कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांना बदनाम करायचं काम सुरू आहे, उदय सामंत. कोल्हापूरचा विकास व्हावा हा मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ajit pawar यांचा अजेंडा आहे. कोल्हापूरला बैठक घेऊन न्याय देण्याचा प्रयत्न करू. कालच्या गोळीबाराचं कोणीही समर्थन करत नाही. पालघरमध्ये साधूंची हत्या झाली तेव्हा हे कोठे होते? गोळीबार प्रकरणावरून गोंधळ घालणारे कोण आहेत? गोळीबार करणारे आणि ज्यांची हत्या झाली तेही उबाठामध्ये होते. दुसऱ्याच्या माथी विरोधक हे प्रकरण का मारत आहेत? कालच्या घटनेचं खापर उगाचच शिंदेंवर थोपवलं जातंय. आपल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी लावलेला फोन असेल, त्यामध्ये किती तथ्य आहे हे पोलीस तपासतील.
नाहीये मात्र अं, त्यामुळं एखादं श्वान जरी आडवं गेलं त्यामुळं
नाही, गृहमंत्र्यांनी असं कुठं म्हटलंय हे माझ्या तर निदर्शनास आलेलं नाही की गोळीबाराची क्षुल्लक घटना आहे म्हणून.
श्वान जरी आडवं गेलं तरी अं, श्वान जरी आडवं गेलं.
नाही, एक मिनिट, आधी आपण चुकीचं रेकॉर्डवर नको यायला की कुठेही कालच्या प्रसंगानंतर किंवा अगोदरच्या प्रसंगानंतर कुठेही देवेंद्रजींनी किंवा कुठच्याही मंत्र्यांना असं काही म्हटलेलं नाही, हे पहिल्या आधी मी नमूद करतो. ते चुकीचं कुठेतरी रेकॉर्डवर राहायला नको. परंतु याच्याबद्दल ज्या काही कठोर कारवाई करायची आहे त्या करण्याचे निर्देश स्वतः देवेंद्रजींनी दिलेले आहेत. ज्यावेळी पालघरला अनेक साधूंची हत्या झाली त्यावेळी हे कुठं होते? ठीक आहे, त्यावेळी सरकारमध्ये आम्ही होतो. कालच्या गोळीबाराचं कोण समर्थन करत नाही. ज्यांच्या कुटुंबामध्ये हा प्रसंग घडलेला आहे, कोसाळकर कुटुंबामध्ये, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही शंभर टक्के सामील आहोत. परंतु असं असताना त्याच्यामध्ये कायमस्वरूपी मुख्यमंत्र्यांना बदनाम करायचं, मी सकाळी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की यांचं कॉम्प्रोमाइजसाठी बैठक होती, तो फेसबुक लाईव्ह होता. आता मी कॉम्प्रोमाइजसाठी बैठक घडवली कुणी? बरं, ते दोघंही असं म्हणतात की आम्ही उबाठामध्ये आहोत. हे उबाठामधलं गँगवॉर आहे ना, ते दुसऱ्याच्या माथी कशाला मारायचं? त्याच्यामुळे जो प्रसंग घडला हा दुर्दैवी आहे. भविष्यामध्ये मुख्यमंत्री मोदी जी वेपन्स आहेत ती देखील कोणाकडे आहेत, योग्य आहेत की अयोग्य आहेत, ते देखील आदेश दिलेले आहेत. परंतु कालचा प्रसंग हा वैयक्तिक वादातून झालेला प्रसंग आहे, त्याच्यामुळे त्याचं सगळं खापर म्हणजे चांगलं झालं तर आमच्यामुळं आणि वाईट झालं तर ते eknath shinde साहेबांमुळे. ही प्रवृत्ती जी वाढते ती बंद झाली पाहिजे.